शहादा तालुक्यातील असलोद गावातील अवैध दारू विक्री बंदीसह बियर बार आणि शॉपीचा परवाना रद्द करण्यासाठी मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली. यात आडव्या बाटलीने प्रचंड मतांनी विजय मिळवल्याने दारूची बाटली अखेर आडवी झाली. त्यामुळे शासनाला गावात संपूर्ण दारूबंदी करणे भाग पडणार आहे. शहादा तालुक्यातील असलोद गाव आणि परिसरात अवैध दारू विक्री वर्षानुवर्ष सुरू आहे. तसेच गावाजवळच मुख्य रस्त्यावर बियर बार आणि शॉपी सुरू आहे. गाव आणि परिसरातील अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद होण्यासाठी गावातील महिलांसह ग्रामस्थांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर जिल्हा प्रशासनाने दारूबंदीसाठी आडवी बाटली आणि उभी बाटली चिन्हावर गावातील महिलांसाठी मतदान प्रक्रिया राबवली. तहसीलदार दीपक गिरसे यांच्या मार्गदर्शनाखाली बॅलेट पेपरवर ही मतदान प्रक्रिया पार पडली. त्यासाठी एकूण एक हजार दोनशे महिला मतदारांसाठी तीन बूथ निश्चित करण्यात आले होते. या मतदान प्रक्रियेत एकूण सहाशे सत्याहत्तर महिलांनी मतदान केले. त्यात आडव्या बाटलीला तब्बल सहाशे बारा मते मिळाली. उभी बाटलीला केवळ चाळीस मते मिळाल्याने अखेर दारूची बाटली आडवी झाली आहे, तर पंचवीस मते बाद झाली. पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त ठेवला होता. आडव्या बाटलीने विजय मिळाल्याने गावात सर्वत्र आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेत तीन मतदान केंद्र तयार केले होते. अ, एकूण बाराशे सोळा महिला मतदार असलेल्या या मतदान केंद्रांमध्ये आपण दारूबंदीसाठी निवडणूक घेतली. सकाळी साधारणतः आठ वाजेपासून आपलं मतदान प्रक्रिया सुरू झाली, तर पाच वाजेला मतदान प्रक्रिया आपली संपली. एकूण सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संध्याकाळी सहा वाजेनंतर याच ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार आहोत. सदर अ, निवडणूक प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपल्या शहादा तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, आपल्या राज्य उत्पादन शुल्कचे अ, पोलीस निरीक्षक साहेब, अ, तहसीलदार मी स्वतः, माझे नायब तहसीलदार, इतर माझे सर्व सहकारी कर्मचारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवसभरात सर्व निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी शांततेत पार पडली. मतमोजणी सुरू करणार आहोत. मतमोजणीनंतर आम्ही त्याबाबतचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सादर करणार आहोत.
अंतिम निकाल हे माननीय जिल्हाधिकारी.
येस.
मी असलोद गावाची सरपंच आहे.
हं.
आमच्या गावात खूपच नुकसान होते.
हं. हं.
आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारू ब दारूमुळं मरताय.
हं.
गावातचे लोक, तरुण तरुण बाया विधवा होत आहे गावातल्या.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. चांगलं के करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बरबाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद हो- होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात. चार पाच दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. तर दारू बंद व्हायलाच पाहिजे गावात.
संजय मोहिते, शहादा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.